नमस्कार, कथासागरमध्ये सगळ्यांचं स्वागत. आज तुम्हाला एका अशा वनस्पतीची, वनस्पतीच म्हणते ती, कारण ते झाड वगैरे नाही आहे बरं का, अशी ओळख करून देणार आहे की ज्याला ऐकून आणि पाहून वैज्ञानिक आश्चर्यचकित झाले. आपल्या आयुर्वेदामध्ये, युनानीमध्ये याचा वापर होत होता. एवढंच नव्हे तर या वनस्पतीला असंख्य नावं आहेत, प्रत्येक नावाला अर्थ आहे. याच्याही पलीकडे जाऊन याचं वर्णन असं करतात की ही अतिशय दुर्लभ, म्हणजेच सोनं चांदी यापेक्षाही मौल्यवान अशा प्रकारची वनस्पती आहे. हैराण करतील अशा प्रकारचे याचे उपयोग आहेत. बघा, आधी ही ओळखता येते का बघा आणि मग तिच्याबद्दल अधिक माहिती घेऊया. चला तर मग. मुंबईत, पुणे यासारख्या शहरात तर ही जणू काही गायबच झाली आहे. पण लहान लहान गावात गेलात किंवा सातारला आम्ही जिथे लहानाची मोठी झाले तेव्हा ही वनस्पती आम्ही रस्त्याच्या कडेला, गटारांच्या कडेला अशी खूप वाढलेली बघायचो. कधी जांभळी, कधी पांढरी, तर कधी पिवळी फुलं असलेली. मात्र प्रचंड काटे, पानं, फुलं, खोड सगळ्याला काटेच काटे. त्यामुळे जवळ जाण्याचं कोणी हिंमत करत नसे. एका कवीने तर खूप छान वर्णन केलं आहे बरं का, जणू काही एक विषारी सर्पिली नागिण असावी ना, फुतकार करणारी, जवळ कोणाला येऊ न देणारी तशी. याचं नाव काय आहे आम्ही जाणून घेण्याचा कधी प्रयत्नही केला नाही ना आजही केला जातो. याच्या कारण एकच की फक्त याला आपण दुर्लक्षित करतो, कारण कोणी मुद्दामून शेती आजकाल केली जाते, पण पूर्वी कोणी मुद्दामून शेती याची करत नसत. आपोआप पावसात ही उगवते, जिकडे तिकडे पसरते, कारण याच्या मोहरीसारख्या लहान बिया अतिशय हलक्या वाऱ्याबरोबर सर्वदूर जातात आणि जिथे कुठे शुष्क जमीन किंवा जिथे कुठे त्याला फुलायला फळायला मिळेल संधी, तिथे ही रोपं रुजतात. बघितलं ना, याची पानं, फुलं, एवढंच कशाला, खोड आणि फळसुद्धा. फळ आतून थोडंसं गोड असतं बरं का, पण काटे एवढे असतात की याच्या जवळ जाण्याची हिंमत कोणी करत नाही. याचं फूल मात्र खूप आकर्षक असतं, जांभळं पिवळं, अतिशय नाजूक तलम आणि मध्ये हे केसर आणि त्याच्यामध्ये परत हा पिवळा हा असा आलेला, किंवा पांढरी फुलं असतील तर वेगळ्या रंगाचा मुकुट. चला तर मग आणखीन त्याच्याबद्दल जाणून घेऊया आणखीन पुढे. याला असंख्य नावं आहेत आणि प्रत्येक नावामध्ये काहीतरी अर्थ दडलेला आहे. उदाहरणार्थ उत्तर प्रदेश आणि आदिवासी भागामध्ये याला होलिका पौधा असं म्हणतात, पण होलिका दहन करतो त्यावेळेला याची फुलं आदिवासी लोक अतिशय श्रद्धेने वाहतात. याला सत्यानाशी, सत्यानाशी म्हणजे सर्व रोगांचा सत्यानाश करणारं असं म्हटलं जातं.
स्वर्णक्षीर म्हणजे ह्याचा एखादा भाग तोडला की यातून एक दुधासारखा पांढरा पदार्थ येतो म्हणून स्वर्णक्षीर. उजारकांता, मॅक्सिकन प्रिकी पॉपी असंही म्हणतात. भाडकांट, श्वेत चंद्रपुष्पा, श्वेतलक्षणा, चंद्रहासा, कंटकरी, दुस्पर्शा म्हणजे ही कोणाला स्पर्श करून देत नाही पण दुस्पर्शा, क्षुद्रा लक्ष देत नाही ना, कुठे उगवलेली असते, व्याधी, धावती, कंटकाकिनी, परसकटाई, रिंगणी, भुईरिंगणी, bhatkaiya, कंटकरी, काटेरी, कटैया ही पसरणारी अशा प्रकारची वनस्पती आहे. कटुपर्णी असंही हिला म्हणतात. तिला दिव्य वनस्पती असंही म्हटलं जातं. मजा म्हणजे ही नक्षत्र वृक्ष आहे. एवढंच नव्हे तर विशाखा, अनुराधा या ज्यांचे ही नक्षत्रावर जन्म झाला असेल त्यांच्यासाठी वरदायी आहे आणि त्यांचा स्वभाव पण हिच्यासारखाच असतो. वरून काटेरी पण अतिशय मुलायम, मृदू आणि अतिशय आपल्या कामात परफेक्ट. लोकांना ती उगचच चढवणार नाहीत पण अतिशय छान अशा प्रकारची व्यक्तिमत्व, बुद्धी आणि कला याचं वरदान लाभलेली ही अशी माणसं असतात. मजा म्हणजे ब्रेन टॉनिकसाठी याचा खूप छान उपयोग होतो. याच्याशिवाय याच्या सर्वांगावर जरी काटे असले तरी कफ, वात, पित्त, कावीळ, भूक न लागणं, नेत्रविकार, कृमीविरोधी, आवाजाला घुमारा येण्यासाठी, अन्नपचन करण्यासाठी आणि अस्थमा, कुष्ठरोग, दातांची कीड नाहीशी करणं, तोंडात जे छाले पडतात ते घालवणं, एक्झिमा, एवढंच नव्हे तर मनस्वास्थ्य इत्यादी रोगासाठी ही वापरली जाते. मी जेव्हा नक्षत्र वृक्षामध्ये बघितलं तेव्हा हिचं नाव होतं कटैया आणि मग कटैया घेतल्यानंतर ही सगळी जी वेगवेगळी नावं आहेत ना, ही सगळी नावं समोर आली. मराठीमध्ये ह्याला रिंगणी, पसरकटाई किंवा भुई रिंगणी असं म्हणतात, कारण जमिनीवर ही पसरते आणि अशी पसरलेलीच असते ती. म्हणजे असं त्याचं फार फार तर अर्धा मीटर, काही वेळेला क्वचित कधीतरी काही भागामध्ये एक 3 ते 4 आपण फूट म्हणूया, मीटर नाही, एवढंच हे वाढलेलं झुडूप असतं. याची गंमत अशी आहे की पहिल्यांदा हे फूल असं कपासारखं असतं, पिवळ्या रंगाचं, जांभळ्या रंगाचं. मात्र जसजसं हे फूल फुलतं तशा सगळ्या पाकळ्या उलट्या होतात आणि मधला जो त्याचा केसर आणि मधला भाग आहे तो वर येतो आणि तिथे हे फूल धरतं, फळ धरतं आणि त्या फळाच्या आतल्या बाजूला बीज असतं खालती आणि त्या बीजामध्ये दोन प्रकारची, काही ठिकाणी गोल दिसतात तर काही ठिकाणी अशी कळीच्या आकाराची ही फळं दिसतात आणि त्याच्या आतल्या बाजूला असंख्य काळ्या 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 अशा बिया असतात मोहरीसारख्या. त्या जर समजा विस्तवावर पडल्या तर त्याचा मोहरी जशी तडतडते तशी ती तडतडते, म्हणून याला भाड भांड असंही म्हणतात. तेव्हा इतक्या पूर्वीच्या आपल्या लोकांनी याच्यावर संशोधन करून ठेवलं होतं. दुर्दैवाचं भाग एवढाच की आपल्यापर्यंत ही माहिती फारशी आली नाही, आपल्याला कळली नाही. पण जेव्हा नक्षत्रवन आणि ज्याला देवराई माझ्या जागेवर करायचं कॅप्टन विनायक फार्मवर असं मी ठरवलं, तेव्हा मला आधी ह्या सगळ्या झाडांची ओळख हवी आणि म्हणून मी ह्या वृक्षांच्या मागे लागले. आणि मग माझ्या मनात आलं की पर्यावरण दिवस किंवा पर्यावरण विषय हा नुसताच सांगण्याच्या ऐवजी असं जर मुलांना प्रोजेक्ट्स दिले किंवा संशोधन केलेले लोकांनी आहे ते मांडायला सांगितलं आणि या वृक्षांचं संगोपन करायला सांगितलं तर बरं होईल. आपल्याकडे नाही पण काही ठिकाणी मात्र छोटंसं रोप जेव्हा असतं, काटे जेव्हा थोडे कमी असतात, तेव्हा हे रोप जर तुम्ही अलगद उचललं आणि आपल्या घरामध्ये जिथे मॉडरेट त्यांना हीट मिळेल अशा ठिकाणी लावलं तर ही छान जगते आणि पसरते. मला वाटते प्रयोग करून बघायला काहीच हरकत नाही, नाही का? तेव्हा ही bhatkaiya, कारण जिकडे तिकडे मुद्दामून तिला लावावं लागत नाही ना, जिथे जिथे बी जातं तिथे तिथे ती पसरते, म्हणून पसरणारी रिंगणी अशी ही ज्याला आपण म्हणूया होलिका पौधा, त्याचं आपण वर्णन बघितलं. मला असं वाटतंय तुम्हाला हे सगळे जे व्हिडिओ आहेत हे नक्की आवडत असतील. आवडत असतील म्हणण्यापेक्षा आश्चर्याचं बोट घालावं तोंडात अशी ह्या वृक्षांची माहिती. हे सगळं करताना मला आणखीन एक जाणवलं, ते म्हणजे मूल्य शिक्षणाचा केवढा मोठा धडा हे छोटंसं श्रब जे आहे ते देऊन जातं. म्हणजेच आपण एखाद्याचा पोशाख, एखाद्याचं शिक्षण, एखाद्याचा व्यवसाय दिसतो कसा, कसा वागतो, किंवा गरीब आहे की श्रीमंत आहे, शहरात राहतो की खेड्यात राहतो, त्याच्यावरून त्याच्या माणसाची किंमत ठरवतो, नाही का? जसं ह्याला आपण दुर्लक्षित करतो तसं अगदी नकळत आपल्या मनामध्ये आपण कप्पे केलेले असतात की हां, याच्याशी मैत्री करायला हरकत नाही, याच्याशी बोलायला हरकत नाही, याच्याशी जवळीक साधायला हरकत नाही, जाऊन दे, दुर्लक्ष केलं तरी चालेल. पण असं नसतं. प्रत्येक माणूस गुणांनी समृद्ध असतो, आपल्याला ते गुण फक्त माहिती नसतात. हा अतिशय मोठा धडा मी या झाडापासून शिकले. मला वाटते तुम्हालाही हाच धडा शिकायला किंवा आणखीन काही, आणखीन एक सांगायचं राहिलं बरं का, टक्कल, ज्यांना टक्कल आहे ना तर टक्कलवर याचा खूप छान आणि कॅन्सर या दोन्ही रोगावर याचा खूप छान उपयोग होतो बरं का. तेव्हा अशी ही कंटकरी किंवा काटेकरी पसरैया झाड, झाड नाही, पसरणारी जमिनीवर वाढणारं झुडूप. नमस्कार, धन्यवाद. तुम्ही जरूर ऐका, पहा, सबस्क्राईब करा आणि इतरांनाही पाठवा. हे भारताचं वैशिष्ट्य आहे. भारतीय वृक्ष, ट्री यांचं संगोपन आपल्यालाच करायचं आहे, हे लक्षात ठेवा.